अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. अक्कलकोट दर्शनानंतर आता चाललो आहोत आपण गाणगापूर दर्शनासाठी. तर अक्कलकोटपासून 70 किलोमीटर हे अंतर आहे. आता आपण आलो आहोत गाणगापूरमध्ये. तर निर्गुण मठाच्या दिशेने आपण चाललेलो आहोत. गाणगापूर हे कर्नाटकामध्ये येत असल्यामुळे इथे सर्व प्रकारचे लोक दर्शनासाठी येतात. गाणगापूर हे खूप मोठं तीर्थक्षेत्र आहे. निर्गुण मठाच्या इथे दुःखी, कष्टी आणि अनेक व्याधीने ग्रस्त झालेले लोकही पाहायला मिळतात. आता दर्शन रांगेत उभे आहोत आणि मंदिराकडे चाललेलो आहोत. अत्यंत छोट्याशा खिडकीमधून श्री दत्तात्रयांचा रूप पाहायला मिळतं, पण अतिशय मनमोहक हे रूप आहे. दर्शन झालं आणि इथे अशा पानांवर आपल्याला माधुकरी भेटते. तर इथला प्रसाद घेऊन आपण संगमावरती चाललेलो आहोत. संगम हा 3-3.5 किलोमीटर अंतरावर आहे. इथे अमरजा आणि भीमा या दोन नद्यांचा संगम झालेला आहे, त्यामुळे या नद्यांना खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. पंढरपूरहून जी भीमा नदी येते ती इथे येऊन मिळते. त्यात ती उत्तराभिमुख असल्यामुळे तिला गंगेपेक्षा जास्त पावित्र्य प्राप्त झालेलं आहे. संगमाच्या या तीरावरतीच आपल्याला औदुंबर वृक्ष पाहायला मिळतो. असं म्हणतात खूप व्याधीने ग्रस्त असलेले लोक या औदुंबराला प्रदक्षिणा घालतात आणि इथे पारायणसुद्धा करतात, त्यांना त्याचे फळ मिळते. या औदुंबराला प्रदक्षिणा घातल्याने अनेक पुण्य मिळते. इथे अष्टस्नानही आहे. इथे यावर्षी पाणी नसल्यामुळे आम्हाला इथे अष्टस्नान करता आलेलं नाही.
तसेच इथे भस्माचा डोंगरही आहे. प्रभू परशुरामांनी इथे जनकल्याणासाठी अनेक वर्ष यज्ञ केले होते. त्याच्यातून त्यांना जो भस्म मिळाला त्याचा एक मोठा डोंगर तयार झालेला होता. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.